नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने दिनांक 8 एप्रिल 2025 पासून FRSद्वारे THR वाटपावर बहिष्कार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता FRSद्वारे THR वाटपावर कशा पद्धतीने आपल्या कृती समितीने बहिष्कार घातलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनो, एकूणच सेविका आणि मदतनीस ताईनो, या ठिकाणी हा जो अपडेट आहे आपल्याला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने या ठिकाणी आलेला हा अपडेट आहे. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक 8 एप्रिल 2025 पासून FRSद्वारे THR वाटपांवर बहिष्कार, दिनांक 7/4/2025. बघा अपडेट काय सांगतोय. भगिनीनो, एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून 6 महिने ते 3 वर्ष या वयोगटातील लाभार्थ्यांना THR वाटप केला जातो. आता हा THR पोषण ट्रॅकरमधील FRSद्वारे दर महिन्याच्या 1 ते 10 तारखेला वाटप करावा असे जे आदेश आहे ते शासनाकडून अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहेत. बघा, इतके दिवस आपण स्किप भरून THR भरून काढत होतो, परंतु शासनाने नव्याने या ठिकाणी नियम लादलेला आहे की आता पोषण ट्रॅकरमध्ये FRSद्वारे आपल्याला या महिन्याच्या म्हणजे दर महिन्याच्या 1 ते 10 तारखेला आता THR वाटप करावा लागणार आहे. म्हणजे फेस घेऊन आपल्याला या ठिकाणी त्या लाभार्थ्याचे eKYC complete करून OTP घेऊन त्यांचं या ठिकाणी फोटो कॅप्चर करून म्हणजे अर्थातच FRSद्वारे आपल्याला हा जो THR आहे तो वाटप करावा लागणार आहे. असे जे आदेश आहेत ते अंगणवाडी सेविकांना शासनाकडून देण्यात आलेला आहे, परंतु त्याचे योग्य प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना दिलेले नाही. FRSद्वारे THR वाटप करताना अनंत अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहेत, जसं की लाभार्थ्यांचं मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे OTP जात नाही, काही जणांना बॅलन्स नसल्यामुळे OTP जात नाही, आईचा आधार कार्ड असतोय किंवा वडिलांचा आधार कार्ड असतोय किंवा मुलांचे आधार कार्ड असताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे अनेक अडचणींना या अंगणवाडी सेविकांना सामोरे जावे लागत आहे. जेव्हा सेविका अंगणवाडी लाभार्थ्यांपर्यंत जाऊन पोहोचतात तेव्हा लाभार्थी तर उपस्थित नसतात. अशा अनेक ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडचणी येत आहेत. यामुळे या सर्व अडचणी दूर कराव्या, सुलभ आणि सुटसुटीत THR वाटपाची पद्धत ठेवावी. तसेच जोपर्यंत जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत THR वाटपाची पद्धत ही शासन तयार करून देत नाही, तोपर्यंत राज्यभरातील अंगणवाडी सेविका THR हे पूर्वीप्रमाणे रजिस्टरवर नोंद घेऊन वाटप करतील व FRSवर बहिष्कार टाकतील. बघा, असे पत्र जे आहे आपल्या कृती समितीने प्रशासनास पाठवले आहे. हे पत्र प्रकल्प व जिल्हा स्तरावर आंदोलने करून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी बालविकास प्रकल्प अधिकारी व जिल्हा कार्यक्रमाधिकारी, महिला व बालविकास विभाग यांना देऊन FRSवर बहिष्कार टाकत असल्याचे सांगायचे आहे. याची सर्व सेविकांनी नोंद घ्यावी. बघा, सेविकांना या ठिकाणी हे जे अपडेट आपल्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, म्हणजे एकूणच FRSवर आपण बहिष्कार टाकत असल्याचे सांगायचं आहे. याची तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांनी नोंद घ्यावी. आपले नम्र M A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Bhagwan Deshmukh, Kamal Parulekar, Jeevan Surude, Jayashree Patil. बघा, पदाधिकारी देखील आपल्या कृती समितीच्या वतीने आपल्या सोबत आहेत. एकूणच हा जो नव्याने आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये FRSद्वारे THR वाटप जे आपल्याला शासनाकडून करण्यात येत आहे, या वाटपावरती आपल्याला बहिष्कार टाकायचा आहे आणि हे जे काम आहे ते तुम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी करू शकता, जेणेकरून ही जी किचकट पद्धत आहे FRSद्वारे THR वाटप हे खरंच अत्यंत किचकट काम आहे व वेळ खूप जातोय. त्यामुळे या वाटपावरती बहिष्कार घालणं हे सध्या सध्या तरी काळाची गरज आहे, जेणेकरून सर्व सेविकांनी यांची नोंद घ्यायचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने या पोषण ट्रॅकरमध्ये FRSद्वारे THR वाटपावर बहिष्कार टाकण्याबाबत हे जे महत्त्वपूर्ण असे अपडेट दिलेले आहे, हे अपडेट संपूर्णपणे आपण जाणून घेतलेला आहोत. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताईंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या कृती समितीच्या वतीने या THR वाटपावर बहिष्कार कशा पद्धतीने टाकण्यात आलेला आहे तेही त्यांच्यापर्यंत पोहोचणं अत्यंत काळाची व महत्त्वाची गरज आहे. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.